पंधराशे रुपये चालू व्हायच्या आधी माहेरची.
चल येऊ का बाळा?
येतो दीदी.
दादा, मला यांनी लई त्रास देतात रे, मला इथं अजिबात राहायचं नाही, मला घेऊन चल माहेरला.
रडू नको दीदी, आता तुझं लग्न झालंय, किती जरी झालं तुला आता सगळं आयुष्य हिथंच काढायचं आहे.
आय, तू तर घेऊन चल की ग.
असू दे रे बाळा, दिल्याला घरी सुखी राहायचं असतं. किती केलं तर तो तुझा नवरा आहे, त्यासनी उलट बोलू नको बर का बाळा. येते मी. हं.
पंधराशे रुपये चालू झाले नंतर माहेरची.
काय आलं दीदी, एवढं का गडबडीने बोलवलीस?
अरे दादा, यांनी मला ए म्हंटल.
तुला ये म्हटलं.
आणि काय म्हटलं?
जेवाय वाढ म्हंटल.
दीदी, भर जा तू बॅग आणि चल आमच्या सोबत, तुला आम्ही सांभाळतो. आता पंधराशे रुपये आमचा आहे.